खरंतर आजच्या राजकारणामध्ये कुरघोड्या करणे, एकमेकाला कमी लेखणे, पक्षापक्षात वर्चस्व दाखवून आपले महत्त्व वाढवणे असे प्रकार चालू असतात. परंतु अजूनही पक्षाचा सामान्य कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती ते आमदार खासदार यांच्यामधील एक घट्ट असं नातं असतं, ते क्वचितच पाहायला मिळतं, पण मोजक्याच उदाहरणावरून. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे नुकत्याच आमदार झालेल्या चित्राताई वाघ आणि पाटण तालुक्यातील तळमावले येथील भाजपाशी पूर्वीपासून एकनिष्ठ व एक सामान्य कार्यकर्ती कविताताई कचरे यांचं रक्ताच्या नात्यापलीकडचं नातं. अलीकडीलच काही दिवसांमध्ये कविताताई कचरे व आमदार चित्राताई वाघ यांच्यामधील एक वेगळं असं नातं एका सामान्य कार्यकर्त्याला पाहायला मिळालं आणि त्याने थेट कविताताईंना फोन करून या संदर्भात आपल्या भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्या प्रतिक्रिया खरोखर ऐकण्यासारख्या आहेत. पाहुयात एका सामान्य कार्यकर्त्याने नेमक्या आपल्या भावना काय व्यक्त केल्या.
हां.
त्या एक चार दोन महिला तेवढ्या तुझ्या उंचीला यावाव्या, काम करावं.
बरोबरच आहे की. माझी इच्छाच आहे की त्यांना भेटायची.
नाही नाही त्या आणि सांगू ना, त्या चित्राताईंनी तुझ्याबद्दल जी काही केलं ना, बास मी मी त्याच्यावर समाधान आहे.
हां.
माझं काय त्यांच्याकडे काम नाही किंवा काय नाही. तिने जी तुझं नाव सांगितल्यावर जी माझी विचारपूस केली की ते काही काम आहे का, तुमची राहायची सोय झाली आहे का, जेवण केलं का तुम्ही, ह्या बाबी एवढी मोठी माणसं विचारत नसतात.
ट्रीटमेंट. हां. हां. हो ना, हो ना.
पण ते तुझ्यामुळे विचारलं, तुझ्यामुळे तो रिस्पेक्ट मिळाला आणि आमची कविता महाराष्ट्राच्या लेवलला एवढी मोठी झाली आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं कोणतंही समाधान नाही.
नाही ताई खूप म्हणजे ग्राउंड लेव्हलला अगदी आहेत. म्हणजे आम्हाला सुद्धा अगदी तशा पद्धतीनेच ट्रीट करतात. त्यामुळे आम्हाला अभिमानच वाटतो.
नाही नाही, आणि तुझ्याबद्दल एवढं प्रेम आयुष्यपत नाही बरं का. मी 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 आता आपण बरोबरच वाढलोय, मग तुला माहित आहे मी माझा संपर्क आहे फार मोठा, पण इतकं प्रेम मिळत नाही की जे तुला मिळालं.
हां. नाही 100% ताईंचा माझ्यावर जीवच आहे.
नाही नाही, आहे, आहे. चालेल, ठीक आहे.
म्हणजे त्यांना असं वाटतं की ग्रामीण भागात ही काम करते. तिला
तुझ्या तुझ्या कार्याला शुभेच्छा आणि फोन उचल,
नक्की, नक्की, नक्की उचल.
नाहीतर तू मोठं झाल्यावर पुन्हा तू आम्हाला ढाका दे.
असं कधी झालंय का मी फोन नाही उचलला? जर नाही उचलला तर रिटर्न करतीच. <chuckles>
चालेल, ठीक आहे. मला आनंद वाटलेला आहे, मला खरंच लय आनंद वाटलाय.
हो, हो.
आणि एकदा.
असेच आशीर्वाद, असेच शुभेच्छा माझ्या पाठीशी राहू द्यात.